महानगरपालिकाचा अधिकाऱ्याचं करायचं काय? अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
पर घरामध्ये पाणी शिरतंय माझ्या. ब सहा महिन्याचं लेकरू माझं त्या ब- पाण्यात बुटकुळी खाल्ली आहे नातानी माझ्या.
पाणी भरून ठेवलं ना प्यायचं तर त्याच्यात आळ्या होत्या, आळ्या.
दिवसभर गटराचं पाणी आहे, संडासचं, बाथरूमचं, त्याच्यात दिवसभर मुलं खेळतात.
लोकांच्या लेकरांना डेंग्यू झाला, काय आजार झाला तर ह्याची भरपाई सरकार देणार आहे का कोण देणार आहे?
दरवाजा बंद करके खाना खाते, इतनी बास आती घर के अंदर.
मुलं पण सारखे आजारी पडतात आमची.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील मोहम्मदवाडी हडपसर या भागातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर तरवडे वस्तीजवळील ही वस्ती आहे. या भागामध्ये अनेक वर्ष अनेक महिन्यांपासून हा जो रस्ता खोदलेला आहे, या रस्त्यापासून अनेक नागरिकांना त्रास होता होत आहे. तुंबलेलं पाणी असू द्या, आरोग्याचा मोठा प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे. ताई, आज या ठिकाणी हा जो रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि हे ज्या समस्या आपल्याला दिसतात, काय अडचणीला आपल्याला समोर जावं लागते?
अहो, सहा महिने झालं हे रस्ता खोदून ठेवलेला, सहा महिने झाले ते खोद येतातच, खोदून ठेवलंय नुसतं. या जायला लेकरं बाळ आजारी पडतेत, काय उपयोग आहे? नगरसेवक काय कोणचा येऊ द्या, नुसते बघतेत आणि जातेत. हाय हाय आम्ही आहोत, आम्ही आहोत, आम्ही आहोतच म्हणतेत आणि काय उपयोग करते? काहीच नाही करत.
या घाणीच्या पाण्यामुळे तुमच्या मुलाबाळांना काय त्रास झालेला आहे?
तरच माझ्या दारात गटर येते, पर घरामध्ये पाणी शिरतंय माझ्या. ब सहा महिन्याचं लेकरू माझं त्या ब- पाण्यात बुटकुळी खाल्ली आहे नातानी माझ्या.
दवाखान्यात मुलं
मग दवाखान्यात नेलतं की काल परवा फरफरा रांगत आलं आणि त्याच्यात पडलंय पा नात नातू माझा आता कडावर होत ती.
पण आज हे ठिकाणची जी मोठी समस्या आपल्याला दिसते, हे समस्या सोडवण्यासाठी तुम्ही आर कुणाला अर्ज दिलेला आहे का, पाठपुरावा केलाय का?
अर्ज दिला आहे महानगरपालिकेला, क्षेत्रीय त्यांचा पाठपुरा बऱ्याच दिवसापासून करत आहे आपण आतापर्यंत.
काय म्हणले अधिकारी तुम्हाला?
ते करतो म्हणले एक दोन दोन दिवसांनी, चार दिवसांनी करतो म्हणले ते. आणि त्यांना आपण ही पण मागणी केली, ते आम्हाला चारी मारून द्या, आमच्या इथं काम तुम्हाला काम होत नसेल तर चारी मारून द्या आम्हाला, पाणी चारीमध्ये पाणी जाईल. त्यांनी काय केलं, चंबळ खोदून चंबळ झाकणं बुजून टाकले त्यांनी टोटली सगळी ते.
कुणाला अर्ज केला तुम्ही?
महानगरपालिकामध्ये क्षेत्रीय कार्यालयाला, वॉर्ड ऑफिसला केलेलं आहे.
वॉर्ड ऑफिसला? अच्छा, या ज्या आपले सर्व या भागातले जे वस्तीतले सर्व नागरिक आहेत आणि सर्व म, लहान मुलं आहेत, महिला आहेत, ते त्रस्त नागरिक आहेत, ते सगळ्यांना घेऊन जर आपली दखल घेतली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
आंदोलन करणार आम्ही दोन दिवसांनी. दोन दिवस फक्त त्यांना टाईम देणार, दोन दिवसांनी आंदोलन बसणार आम्ही सगळेजण जाऊन. शासन शासनाला दोन दिवस टाईम देणार फक्त. आता आता पण सहा महिने टाईम दिलेला आहे मी, फक्त दोन दिवस टाईम देणार त्यांना, करा किंवा आम्ही आंदोलन करतो आमच्या पद्धतीने. मग
तुम्ही किती दिवसापासून पाठपुरावा करताय?
इथं आम्ही जवळजवळ सहा महिन्यापासून पाठपुरावा करतोय, पण आज येतो आणि देतात पाठवून कसली तरी ते अधिकारी लोक, ते कायचे भंगारवाले, ते चळे घालतात, नाही निघालं की चालले माघारी बोंबलत. आम्ही त्याच्याकडे दुसऱ्या दिवशी गेलो की अरे काल पाठवून दिले होते की निघाला म्हणून सांगितलं त्याने बोले. या सर्व चक्रा आमच्या कामधंद्यात बुडून कुठवर चक्रा मारायच्या.
कुठवर चकरा मारायच्या?
हे ड्रेनेज चोंबलेलं आहे सगळं, पूर्ण पाणी आहे ना सगळ्या रस्त्याने वाहतंय आणि लोकांच्या घरांनी मच्छरही होत्यात, लोकांच्या लेकरांना डेंग्यू झाला, काय आजार झाला तर ह्याची भरपाई सरकार देणार आहे का कोण देणार आहे? का आमदार देणार आहेत का नगरसेवक देणार आहेत? नगरसेवकांनी येऊन हे खोदून गेलेत, पण काय ह्याचं कामच केलं नाही अजूनपर्यंत. ठेकेदारांनी खोदून गेल्या ती, पण अजून आता ही मच्छर आमच्या लेकरा बाळांना चावलं, डेंग्यू झाला, काय झालं तर आमच्या लेकरा बाळांना कोण खर्च करणार याचा? हां, ही तरी सरकारने थोडं नोंद करावी ना जनतानी. ठेकेदारनी काय टेंडर संपलं म्हणले, मग आता हे असंच राहणार तर आमची लेकरं बाळं असे उघड्यावरच चालणार ना. मग हे गटराचं पाणी सेप्टिकच्या आळ्या झाल्या त्याच्यात पार, मग हे असंच आम्ही ह्याच्यातून पाय घेऊन जायचं घरादारांनी, मग हे चालतंय का तुम्हाला सांगा?
अहो ते त्याला काम करायचं नाही नगरसेवकला, आणि हे असेच घाण रा वस्ती राहू द्यायची.
हो, आता नगरसेवक
आणि ह्या वस्तीत तो नगरसेवकच लिहून येतोय.
नगरसेवक केली का काय?
नगरसेवक होते त्या काळात सुद्धा असंच होतं, सदस त्यांच्या काळात सुद्धा असंच.
बरं बरं ओके, त्या काळापासून असं
आम्ही चार बारे गेलो, हो उद्याच्याला पाठवून देतो.
आणि नगरसेवक पण तुमच्याकडे दुर्लक्ष करतो.
हो दूरवर समजा दुर्लक्ष करतात आमच्याकडे नगरसेवक.
प्रशासन जे ठेकेदार होते त्यांना आम्ही बोललो होतो, ज्यावेळेस बोललो ना त्यावेळेस ते काय बोलले की ज्यावेळेस आम्ही त्यांना अप्लाय केलं ते ना, ज्यावेळेस बोललो होते की बाबा आम्हाला असं असं अडचण होते, सगळे लेकरं बाळ आजारी पडते, त्यावेळेस ते काय बोलले की आमचं टेंडर संपलेलं आहे.
घाबरू नका.
हां, त्यांना मग ते आम्ही महागन तीन वेळेस तिथे इथं आले होते, त्यावेळेस पण आम्ही बोललो होतो की बाबा असं ना असं आमची खूप अडचण आहे इथं. ते बोललो आमचं टेंडर संपलेलं आहे. मग त्यापुढं आम्हाला काय अप्लाय कुठं करायची?
आता हे जे पाणी आपल्याला रस्त्यावर दिसतं, असं दूषित पाणी आपल्याला पिण्यासाठी पण असंच पाणी येते का?
दूषितच येतं नळामध्ये, प्रत्येक नळामध्ये पाणी घुसतं. आता आमच्या घरासमोर जरी बोललं तरी पण नळामध्ये तेच पाणी घुसतं. नळ मेन लाईन आहे ना. हां, मग
लाईन कुठेतरी ड्रेनेज लाईन फुटलेली आहे.
हो फुटलेली आहे. एकच सांगा आम्हाला फक्त, आता आम्ही काल संजय भाऊला सांगितलं होतं, संजय भाऊ येडकेंना, की हे काम चालू करायचं आहे. काल त्यांनी गाडी बोलवली होती.
ताई, तुम्ही या भागामध्ये किती वर्षापासून राहता?
मला व्हायला तीस वर्ष.
आता ही जे ड्रेनेज लाईन, हे जे घाण पाणी आपल्याला दिसतंय, किती महिन्यापासून आहे, काय माहिती आहे का तुम्हाला?
सहा महिने झाले.
सहा महिने झाले. कायच्यापासून काय त्रास होतो तुम्हाला?
मच्छर, डेंगू.
पाणी भरून ठेवलं ना प्यायचं तर त्याच्यात आळ्या होत्यात, आळ्या आळ्या शेपटाच्या आळ्या होत्यात. कसं पाणी प्यायचंय हे सांगा तुम्ही मला.
ये जो ड्रेनेज लाइन का जो प्रॉब्लम है और ये रास्ते पे जो पानी आता है पूरा, तो ये ये
ये पाँच छः महीने से पानी इतना गंदा चल लिया और हमें इतनी बड़ी तकलीफ है, इतने कीड़े हैं पानी के अंदर, पीने के पानी में भी हमें बहुत परेशानी है। हमारे घर में छोटे बच्चे दरवाज़ा बंद करके खाना खाते हैं, इतनी बास आती घर के अंदर, बहुत गंदा पानी आ रही है, एकदम पीला पानी।
पीने का पानी भी खराब आता है,
लेकिन इधर की कोई देखभाल नहीं है। और अगर ये रोड नहीं सही करने का था तो ये खोद के भी नहीं डालने का था। जब से ये खोद कर डाला जब से ज़्यादा गंदगी आ रही। इधर छः महीने से इतना पानी जमा हुआ है, मच्छर, कीड़े, छोटे बच्चे, हम बहुत परेशान हैं। काम धंधे ऐसे नहीं हैं हमारे जो हम इतना दवा दवाई खाने का हम इतना बड़ा खर्चा उठाएंगे अपने बाल बच्चों का।
लहान लहान लेकरं आहेत.
हाँ, अभी हम मजदूर आदमी हैं,
अभी आप जो सब लोगों ने मीडिया के ऊपर अपनी जो समस्या बताई है, तो अगर इसका मार्ग नहीं निकला तो आप सब मिलके हडपसर जो क्षेत्रीय कार्यालय या पुणे महानगर पालिका का जो ऑफिस है वहाँ पे आप आंदोलन करेंगे, ऐसा लगता है?
करना पड़ेगा फिर।
मोर्चा निकालेगा?
हाँ, करना पड़ेगा। क्यों, जब हमें तकलीफ है तो हमें करना पड़ेगा, फिर कुछ भी कदम उठाना पड़ेगा। जब ये हमें कर, ये हमारे सामने ऐसा होगा और कोई नहीं देखभाल होने की तो फिर हमें जाना पड़ेगा और करना भी पड़ेगा, फिर अपने बच्चों के लिए भी, अपनी जान के लिए भी।
सगळ्या महिला आता तर तुम्ही बघितलंय, प्रत्येक महिला यायलेली, प्रत्येक महिला कामावर नाही येते. घरी बारीक बारीक पोरं असतात, दिवसभर गटराचं पाणी आहे, संडासचं बाथरूमचं, त्याच्यात दिवसभर मुलं खेळतात, महिला कामाला जातात. हे किती सहा महिन्याच्या जवळजवळ झालं हे खोदून ठेवलं, ह्याच्यावर कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आळ्या होत्यात, लेकरं पाय बुडवून घरात तशीच जात्यात. आम्ही कामावर दिवसभर गेलेलो असतो, आमची ह्याची कुणी समस्या घ्यायलाच तयार नाही.
हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरमध्ये ही जी आपली समस्या आपल्याला दिसते, बऱ्याच लोकांनी सांगितलं की सहा महिन्यापासून जी ही समस्या आहे, तर तुम्हाला याच्यापासून काय अजून त्रास होतोय?
सात ते आठ महिने झाले त्रास चालू आहे आम्हा लोकांना सगळ्यांना. आमची लहान लहान मुलं आहेत, दोन स्वतःला दोन मुली आहेत, त्यासुद्धा इथनं ह्याच घाणीतनं जात असतात आणि सारखी मुलं पण मुलं पण सारखी आजारी पडतात आमची. आणि वारंवार वारंवार आम्ही वारंवार आम्ही ह्यांना सांगून कोणी काय लक्ष द्यायना नाही का आमच्याकडे इथं.
अगोदर शाळा इथंच समोर आहे, सगळे इथूनच.
मग आता आम्ही एक निर्णय घेतला की म्हणलं आता हे काय असं बातम्याला दिल्याशिवाय काय लोकांना कळणार नाही. मग आता मग इथले आमचे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी ह्या गोष्टी मनावर धरल्या, त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी मार्गी लागतील.
पाणी आजारी पडतोय, हे पैसे जास्त जातात. हा, हे काय ना, पप्पा नारळाचं काम करतात, मम्मी मम्मी कामाला नाही जात. आणि घाणीनं काय करता बी येत नाही, आम्हाला पोरांना खेळता बी येत नाही. आणि आम्ही इथं पहिले खेळायचो, पण आता बंद झालं, का की इथं असली घाण झाली म्हणून. आम्हाला जीव बी वाटत नाही असं, पण घरी बी घरापासून तिथवर वास येतो या. आता आम्ही दोन दिवसात मोर्चा आंदोलन करणार आहोत, म्हणून तेव्हापासून आता हा नगरसेवकांनी लई लुटलं. इथं काय रोड नाही तर चांगले, तिकडे ही कचरा पडलाय, ही पाईपलाईन फुटली. आधी बी असं लई चूर झालं आमच्या गल्लीमध्ये, गटर फुटलं तेव्हा कोण नाही आलं, जास्त घाणी झालं तेव्हा कोण नाही आलं, असं झालं. ही
लेकरं आहेत ना छोटे छोटे नातुंड, ही सगळ्यांना घाणीच्या पाण्याचा त्यांना आजार व्हायला लागला.
किती दिवस झाला घाण आहे, सहा महिने झाले तरी लेकरं आमचे आजारी पडायला. येत्यात, बघत्यात, जात्यात. तीच पाय भरून लेकरं बाळावायला कचा कचा घरादारात जायचं.
कसं राहायचं, कसं खायचं माणसानी?
किती लोक आजारी पडले ते साहेब आमच्याकडे लक्ष देत नाही कुणी.
आज मोहम्मदवाडी भागातील मोहम्मदवाडी रोडमधील या अण्णाभाऊ साठे नगर जी वस्ती आहे, या वस्तीमधील ही जी मोठी समस्या आहे ही जर मार्गी लागली नाही तर इथल्या नागरिक नागरिकांनी पुणे महानगरपालिकेवर आंदोलन करणार असा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. कॅमेरामॅन यशवंत, मी संतोष शिंदे, Punekar maza news.
अधिकाऱ्याचं करायचं काय? महानगरपालिकाचं करायचं काय? या अधिकाऱ्याचं करायचं काय? महानगरपालिकाचं करायचं काय?